येवल्यातील ब्रँडेड कपड्यांचे भव्य शोरूम म्हणजेच कापसे रेमंड. खास ग्राहकांसाठी सर्व नामांकित ब्रँडच्या शर्ट, पॅन्ट व शूटिंग शर्टिंगवर वीस टक्केपर्यंतचा फ्लॅट डिस्काउंट. तसेच लग्नसराईनिमित्त डिझायनर शेरवानी, जोधपुरी सूट, कुर्ताचे सर्वात मोठे रेडी कलेक्शन, तेही योग्य दरात उपलब्ध. ऑफर मर्यादित, आजच भेट द्या. कापसे रेमंड, कापसे पैठणीच्या शेजारी, काळामारुती रोड, येवला.
नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता बातमी पाहतो आपण नाशिकच्या येवल्यातून. बाबा दीपसिंह यांच्या जयंतीनिमित्त पंजाबी सिंधी समाज बांधवांच्या वतीनं भव्य उत्सव साजरा करण्यात येत असून शीख योद्ध्यांचा गतकाने प्रात्यक्षिकाने सगळ्यांचे लक्ष वेधले आहे. येवला शहरात शीख समाजाचे धनधन बाबा दीपसिंग यांच्या जयंतीनिमित्त पंजाबी व सिंधी समाजाच्या वतीनं भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. या मिरवणुकीत शहीद बाबा दीपसिंग यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून गुरुग्रंथ साहेबाचे पठण करण्यात आले. या मिरवणुकीत शीख युवकांनी पारंपरिक युद्धकला गतकाचे नेत्रदीपक प्रात्यक्षिक सादर करत शौर्य, शिस्त आणि परंपरेचे दर्शन घडवले. पारंपरिक वेशभूषा व शिस्तबद्ध संचलनामुळे संपूर्ण शहरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. एस के नाईन न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sky Suites and Banquet Hall. Birthday party, साखरपुडा, डोहाळे जेवण, कंपनीच्या मीटिंग, आयुष्यातील सुखाचे क्षण या सर्व शुभ कार्यासाठी भव्य एसी हॉल. तसेच मुक्कामासाठी लक्झरियस स्टे, फ्री वायफाय, भव्य कार पार्किंग, फिटनेस करता जिमची सुविधा उपलब्ध. ठिकाण Sky Suites and Banquet Hall, Darade complex, तिसरा मजला, नगर मनमाड महामार्ग, येवला. बुकिंगसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आत्ताच संपर्क करा.